The Daily Update News. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे बंद असलेले पाणंद शिवरस्ते खुले करा, इबादुल हसन सिद्दीकी यांची मागणी. प्रत्येक शेतकऱ्याला शेतात जाण्याकरता पूर्वीपासून पाणंद शिवरस्ते आहेत. मात्र काही रस्त्यावर शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणं कठीण झालंय. तर काही पाणंद रस्त्यांची दुर्दशा झाली असल्यानं बंद आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे बंद असलेले पाणंद रस्ते सुरू करावे व ज्या पाणंद रस्त्यांची दुर्दशा झाली आहे अशा रस्त्याचं खडीकरण करून रस्ता सुरू करावा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते इबादुल सिद्दीकी यांनी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र यांच्या भेट घेऊन यांच्याकडे निवेदनातून केली आहे. भारत हा शेतीप्रधान देश असून शेतकरी हा निसर्गाच्या पाण्यावर अवलंबून आहे. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी होते. जेव्हा खूप पाऊस पडतो तेव्हा शेतकरी आपल्या शेतात जाऊ शकत नाही, कारण महाराष्ट्रातील काही पाणंद रस्ते बंद असून काही रस्त्यावर अतिक्रमण केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होऊन त्यांच्या पदरी शेवटी शेतीचं उत्पन्न सुद्धा येत नाही. अशा परिस्थितीत संपूर्ण महाराष्ट्रात त्यापासून त्यांची सुटका होणं महत्त्वाचं आहे. तरी महाराष्ट्रातील बंद असलेले अतिक्रमण केलेले रस्ते खुले करण्यासाठी तहसीलदार यांना निर्देश देण्यात यावे, या शिवरस्त्याचं खडीकरण करण्यात यावे, अशी मागणी इबादुल सिद्दीकी जनहितैषी सामाजिक कार्यकर्ता यांनी केलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
महाराष्ट्र में किसानों के जो शिव रास्ते, पानदान रास्ते हैं, उनके अतिक्रमण हटा के खड़ीकरण किए जाए. किसान हमारा अन्नदाता है, जो बारह महीने मेहनत करता है तब जाके हमको अन्न मिलता है. उनको बरसात में आने जाने के लिए बहुत ज़्यादा तकलीफ का सामना करना पड़ता है. बहुत से जगहों पर शिव रास्ते अतिक्रमण कर दिए गए हैं, बंद कर दिए गए हैं. पूरे महाराष्ट्र में वो रास्ते के अतिक्रमण हटा के उन्हें खड़ीकरण किया जाए. मुख्यमंत्री महोदय, दोनों उप मुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय से नम्र विनंती, नम्र निवेदन है. मैं मुख्यमंत्री महोदय, दोनों उप मुख्यमंत्री महोदय, इनसे मुलाकात करके विनंती की है कि पूरे महाराष्ट्र में किसानों के शिव रास्ते मोकड़े किए जाएं, खोले जाएं और उन्हें खड़ीकरण किया जाए, जिससे आने जाने में उन्हें जो तकलीफ का सामना करना पड़ रहा है वो तकलीफ का सामना ना करना पड़े. जनहितैषी इबादुल सिद्दीकी, सामाजिक कार्यकर्ता, तहसील जिला चंद्रपुर, महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.